बापरे, थंडी लागते भरपूर.
ठेवूया मॅरिनेट करायला अर्धा तास आणि त्याच्यानंतर आपण मग त्याला फ्राय करूया. माझ्या पद्धतीने मी बनवणार आहे आणि प्रत्येकाची कशी म्हणजे पद्धत वेगवेगळी असते प्रत्येकाची.
बघूया कशी टेस्ट आहे.
नमस्कार मंडळी, मी रंजिता. जसे की ह्यांनी माझी माहिती दिलीच तुम्हाला, तर मी बोलले की चला मी ब्लॉग बनवते म्हणून आजचा. तर आम्ही चाललो आता म्हाप्रळला. ॲक्च्युली खूप लेट झालं आहे. आम्ही मुंबईवरून आलो आणि थोडंसं बसलो वगैरे, आराम केला, फ्रेश झालो आणि झोपून गेलो. झोपून गेलो तर आत्ता उठलो आहे आम्ही, साडेसात वाजले आणि लक्षातच नाही. आणि गावाला म्हणजे कसं, गावाला जास्त कोण माणसं ते जास्त राहत नाहीत ना, त्याच्यामुळे दुकानं चालू नसतात. दुकानं चालू आहेत की नाही ते जर असतील तर चांगलंच आहे. आम्हाला चिकन ॲक्च्युली घ्यायचं होतं, तर आता मिळालं तर चांगलं आहे, नाही मिळालं तर बघूया. आणि फ्रेंड्स तुम्ही बघा, हे बघा अंधार किती आहे गावी. बघा किती शांतता आहे. इकडे आहेत आहे
आलो आलो.
गाडी वाडीतून गाडी जाते.
बापरे, थंडी लागते भरपूर. चालू असेल शॉप तर बरं आहे, चिकन शॉप. आणि थोडंसं बाकीचं पण सामान घ्यायचं होतं त्याच्याबरोबर. म्हणजे गावाला याची मजा वेगळीच आहे एकदम. लहानपणीच्या आठवणी लगेच ताज्या होतात असं. लहानपणी किती मजा केलोय आपण, काय त्याची सर्व आठवण होते. गाड्या पण नसतात जास्त गावी.
जसं की मी मगाशी बोलली तुम्हाला की आम्ही म्हाप्रळला गेलो म्हणून, तर म्हाप्रळला गेलेलो पण ते आमचं मोबाईलचा प्रॉब्लेम झाला, तर त्याच्यामुळे ते आम्ही शूट नाही करू शकलो तिकडूनचा व्हिडिओज. तर मग आता आम्ही काय काय घेऊन आलो तिकडून ते दाखवते तुम्हाला. हे चिकन, तर आम्ही चिकन मी सुका बनवणार आहे आणि फ्राय करणार आहोत आणि बॉईल एक आणि हे उकडलेल्या वालाच्या शेंगा ते आपण बनवून घेणार आहोत. तर ह्याच्यासाठी बांगड्यासाठी आपल्याला मॅरिनेट करावं लागेल अगोदर बांगडा. तर त्यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे मला आल्याची लसणीची पेस्ट आहे. ॲक्च्युली ते मी बनवते घरी नेहमी, पण आता मला खूप लेट झालं आहे त्याच्यामुळे ते मी बनवू नाही शकत आहे. त्याच्यामुळे ते मी रेडीमेड आणली आहे. त्याच्यामध्ये लिंबू घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं लिंबू आपल्याला जेवढं पाहिजे त्याप्रमाणे. आता घेणार आहोत हळद थोडीशी, त्याच्यानंतर घेणार आहोत धन्याची पूड आणि त्याच्यानंतर गरम मसाला.
त्याच्यानंतर आपण मीठ, चवीनुसार मीठ, नंतर आपण घेणार आहोत हे आपलं तिखट घरगुती मसाला, हे आम्ही घरीच बनवलं आहे. दरवर्षी आम्ही मे महिन्यामध्ये बनवतो. तर आता मी हे करणार आहे मॅरिनेट. चला तर आपण ह्यांना ठेवूया मॅरिनेट करायला अर्धा तास आणि त्याच्यानंतर आपण मग त्याला फ्राय करूया. चिकन देखील करायचं आहे, जसं आपण फिशला मॅरिनेट केलं तसंच आपण चिकनसुद्धा मॅरिनेट करायचं आहे. तर मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे चिकन. आणि ॲक्च्युली गावाला मी आलो आहे आता, तर ले ॲक्च्युली लेट झालं आहे, त्याच्यामुळे आम्ही वाटण पण बनवू शकत नाही. नाहीतर आमच्याकडे डेली म्हणजे कांदा भाजून घेतात, then खोबरं, त्याच्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर ह्या वस्तू सर्व टाकून एक वाटप बनवतात पाट्यावरती. पण आता सध्या आपण वाटण न घालता आपण हे तर मी चला मी मॅरिनेट करून घेते. प्रथम चिकन बनवायला सुरुवात. टोप ठेवलं आहे मी आता गॅसवरती. मग आता मी टाकते त्याच्यामध्ये तेल, थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये. तर आपण चिकन बनवायला काय काय घेणार आहोत ते दाखवते मी तुम्हाला. लसूण आहे, लसणीच्या सात आठ पाकळ्या आहेत, त्या मी टाकते ह्याच्यामध्ये तेलामध्ये. लसणीच्या पाकळ्या थोड्या लालसर झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. आणि हा मोठा मोठ्या आकाराचा कांदा होता तो मी घेतला आहे, तो टाकणार आहे. आणि तो बघा कशा प्रकारे मी कापून घेतला आहे ते. त्याला पण थोडंसं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे टोमॅटो, ते पण मी छोटा एक छोटा साईजचा एक टोमॅटो घेतला आहे. आणि हे बघा टोमॅटो आणि कांद्याचं मिश्रण आणि लसणीचं मिश्रण ते मस्त असं लालसर झालं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये आता आपलं जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, आणि आपण ह्याच्यामध्ये चिकनसुद्धा प्रॉपर मिक्स करून घेतलं आहे. आणि एक पंधरा मिनटं आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत.
ताटामध्ये मी पाणी टाकते थोडंसं. आपण स्लो गॅसवरती ठेवून दिलं आहे शिजण्यासाठी. आता आपण पंधरा मिनिटांनी बघूया ते. आणि त्याचप्रमाणे आपण आपण बाजूच्या गॅसवरती आता आपल्या वालाच्या शेंगा आणि अंडी उकडून घेऊया. आणि मी कुकर घेतले, त्याच्यामध्ये वालाच्या शेंगा आणि हे आपले अंडी, आणि त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया, पाणी ॲड करू. तर आपण आता वालाच्या शेंगा गॅसवर ठेवून देऊन गॅस फास्ट करून देऊया आणि तीन शिट्ट्यानंतर आपण ते काढून घेऊ. चला तर बघूया आपण चिकन झालंय काय आपल्या. आणि कुकरला पण तीन शिट्ट्या झाल्या आहेत, तर आपण कुकर बंद करून घेऊया, कुकरची गॅस. तर हे बघा, कलर पण त्याला मस्त आला एकदम. आणि जसं आपल्याला पाहिजे सुक्कं एकदम त्या पद्धतीने व्यवस्थित झालं आहे. चेक करूया आपण शिजलं आहे काय. हा तर मस्त शिजलं आहे आपण. चला आपण आता भाकरी बनवून घेऊया. मग मी गॅस बंद करते चिकनची आणि ही आपली भाकरी रेडी झाली. तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये मी ॲक्च्युली बारीक रवा पण घेते, पण आपल्याकडे बारीक रवा नाही आहे आता, त्याच्यामुळे आपण फक्त तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी then धनेपूड आणि गरम मसाला. मसाला घेणार आहोत त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला, तिखट मसाला. आपल्याला याचं प्रमाण सर्वांचं कमी कमीच घ्यायचं आहे, कारण आपण ऑलरेडी फिशमध्ये घेतलं आहे सर्व. आणि आपल्याला घ्यायचं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि आपल्याला सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता आपण तव्या भाकरींसाठी घेतलेला तोच आपण यूज करतोय. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया.
आता हे आता मच्छी जी आहे मॅरिनेट केलेली ते आपण तां त्याला आपण तांदळाचं पीठ लावूया. जे आपण हे मिश्रण केलं आहे ते लावून लावून घेऊया. सर्व बाजूने असं लावून घ्यायचं आहे आणि ते नंतर मग आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. ॲक्च्युली सर्व जेवण जे आहे ते आम्ही चुलीवरतीच बनवणार होतो, पण आम्हाला खूप लेट झाल्यामुळे आम्ही चुलीवरती जेवण न करता आम्ही गॅसवरती करतोय. चुलीवरचं जेवण जे असतं त्याला काय वेगळीच मजा आहे. आणि थोडीशी गॅस मिडियम करते. एका बाजूने व्यवस्थित शेकू द्यायचं आहे आणि मग नंतर मग पलटी मारायची. आपण पलटी मारून घेणार आहोत हे आपण. दोन्ही साईडून आपण चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. चला तर मग मी आज जी रेसिपी बनवली आहे ते तुम्हाला मी दाखवते. जे आपण सुका चिकन बनवलं आहे ते हे आहे ते बांगडे फ्राय, ही बॉईल अंडी, कांदा, काकडी, लिंबू, भाकरी आणि ह्या वलाच्या शेंगा. आणि आजचं हे जे मेनू आहे ते माझं मिस्टर टेस्ट करतील आणि सांगतील कशी झाली आहे ते. कसं झालं सांगा मला.
नाही, बघूया कशी टेस्ट आहे. मस्त झालं. फिश बघतो. खूप छान, खूप छान आहे. बरं.
I hope ही माझी रेसिपीची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.